विद्यार्थी मित्रांनो, आजच्या स्वाध्यायामध्ये आपण तुमच्या इयत्ता पाचवीच्या इतिहास या पुस्तकातील पाठ क्रमांक दुसरा इतिहास आणि कालसंकल्पना या पाठाचा swadhyay हा बघणार आहोत. असेच नवनवीन swadhyay बघण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर देखील शेअर करा. चला तर आपल्या स्वाध्यायाला सुरुवात करूया. swadhyay इयत्ता पाचवी इतिहास पाठ क्रमांक दुसरा इतिहास आणि कालसंकल्पना संपूर्ण swadhyay. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. आपण वापरतो ती दिनदर्शिका टिंबटिंबवर आधारलेली असते. उत्तर, आपण वापरतो ती दिनदर्शिका इसवी सनावर आधारलेली असते. आ. इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला टिंबटिंब असे म्हटले जाते. उत्तर, इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला येशू ख्रिस्त असे म्हटले जाते. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो? उत्तर, कालमापन करण्यासाठी कार्बन चौदा विश्लेषण आणि काष्ठवलयांचे विश्लेषण या दोन वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला जातो. आ. इसवी सनाच्या पहिल्या शंभर वर्षाचा काळ कसा लिहिला जातो? उत्तर, इसवी सनाच्या पहिल्या शंभर वर्षाचा काळ इसवी सन एक शंभर असा लिहिला जातो. प्रश्न क्रमांक तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. काळाची एकरेखिक विभागणी म्हणजे काय? उत्तर, काळाची विभागणी आपण वार, आठवडा, पंधरवाडा, महिना, वर्ष अशी क्रमवार करतो. शंभर वर्षाचा काळ म्हणजे शतक, तर हजार वर्ष संपली की एक सहस्रशतक पूर्ण होते. काळाच्या अशा विभागणीला एकरेखिक विभागणी असे म्हणतात. एकरेखिक विभागणीत एका पाठोपाठ येणाऱ्या वर्षांची क्रमवार मांडणी केली जाते. आ. कालगणना करण्याची एकके कोणती? उत्तर, कालगणना करण्याची एकके पुढीलप्रमाणे आहेत. सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवाडा, महिना, वर्ष, शतक, सहस्रशतक अशा प्रकारे आपण कालगणना करत असतो. प्रश्न क्रमांक चौथा, पुढील तक्ता पूर्ण करा. इथं आपल्याला एक तक्ता दिलेला आहे. तक्त्यामध्ये इतिहासाची काल विभागणी रिकामी जागा एक आणि दोन स्वरूपात दिलेली आहे. आताही आपण उत्तर स्वरूपात पूर्ण करूया. उत्तर, इतिहासाची काल विभागणी.
प्रागैतिहासिक काळ आणि ऐतिहासिक काळ. प्राग ऐतिहासिक काळात इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा नाही, तर ऐतिहासिक काळात इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण तुमचा हा swadhyay इथं पूर्ण केलेला आहे. आशा करतो तुम्हाला हा फायदेशीर ठरेल. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वच विषयातील सर्वच पाठांवरील swadhyay तुम्हाला आपल्या या चॅनलवर भेटून जातील. म्हणून लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेलवाली घंटी देखील दाबून घ्या आणि तुमच्यासाठी अधिक मेहनत करण्यासाठी मला उत्तेजित करण्याहेतू जास्तीत जास्त मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.